दिवंगत अक्षता म्हात्रे आगासकर ताई खून प्रकरणातील आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा व्हावी याकरिता सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणे तसेच या प्रकरणासाठी विशेष वकील म्हणून विधितज्ञ उज्ज्वल निकम यांची नियुक्ती व्हावी याकरिता प्रशासकीय स्तरावर गती मिळावी म्हणून नवी मुंबईतील स्थानिक प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांनी बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांची भेट घेतली.
अ, भूमिपुत्र संघटना आणि प्रकल्पग्रस्त संघटनेने आज अक्षता म्हात्रे जो मर्डर केसमध्ये जो गुन्हा नोंद केलेला आहे त्याबद्दल माहिती घेण्यासाठी आणि पुढचं कारवाई कशी होईल यासाठी सगळ्यांनी माझी भेट घेतली. त्यांना मी सांगितलेलं आहे की हे डी जी ऑफिसला जाऊन ते अ, त्यांच्या हाताखाली सक्सेना आहेत, त्यांच्याकडे ती फाईल गेलेली आहे आणि माननीय आजच उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आणि ऑर्डर दिले की जेवढ्या पण फाईल अ, उज्ज्वल निकमांच्या ज्या पेंडिंग आहेत त्या ताबडतोब काढण्यात यावं आणि उज्ज्वल निकमला जे नेमणूक केलेली आहे ती फाईल ताबडतोब काढण्यात यावी आणि या एक दोन दिवसात त्या फाईल निघतील आणि उज्ज्वल निकमजींची अ, नियुक्ती होईल आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने मी घेतलेला आहे.
सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.